महाराज की जय भवानी आज शिवसेनेमध्ये खरं म्हणजे वर्धापन दिन आता संध्याकाळीच आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज उभाटामधून विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक अजित भंडारी यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो रीट हॉटेल हॉटेलमध्ये आम्ही जेव्हा होतो तेव्हा तिकडे होते आणि सेवा केली खूप आणि त्याची आठवण आहे आम्हालाही आणि त्याचबरोबर विजेंद्र शिंदे आपले नगरसेवक प्रभाग क्रमांक एकशे एकसष्ट उभाटला त्यांनी देखील आज शिवसेनेत प्रवेश केलाय त्यांचे मनापासून त्याचबरोबर नगरसेविका नादिया शेख आणि माजी नगरसेवक मोहसिन शेख यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलाय त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी शिवसेनेत स्वागत करतो सेना महाराष्ट्र राज्य समन्वयक हे पण पद त्यांच्याकडे आहे होत संजय जंगम शाखा प्रमुख त्यांनी देखील प्रवेश केलाय त्याचबरोबर गोवा राज्याचे गोवाटाचे माजी राज्य प्रमुख उपेंद्र गावकर काशीनाथ मयेकर पाच तालुका प्रमुख एक शहर प्रमुख विभाग प्रमुख व सहकारी या सगळ्यांनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्याचबरोबर ठाण्यातल्या उवाटेचे रामचंद्रनगर शाखेचे उपविभाग प्रमुख मोहन चव्हाण विजय काते विजय पवार महादेव कदम प्रवीण बामणे आणि अनेक उपशाखा प्रमुख गटप्रमुख शिवसैनिक यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय त्यांचं सगळ्यांच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो वर्धापन दिनाच्या आता संध्याकाळ तर तुम्ही सगळे वर्धापन दिनाला घ्याल संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसैनिक पदाधिकारी आजच्या वर्धापन दिनाला ऐकतायत आणि याच दिवशी तुम्ही प्रवेश केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि जे काय तुम्ही विश्वास दाखवला आहे तुमचं काय वैयक्तिक काम नाही त्या भागाचा विकास करायचा विजेंद्र यांनी सांगितलं की तिथं आपण किती नंबरला ती गाडी लावायचं काम करत केलं तर त्या ठिकाणी जे टेकडी जी आहे त्या टेकड्यांना आपण दिलीप मामाच्या इकडं मतदार मतदारसंघामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये दरड कोसळून अपघात होऊ नये यासाठी पूर्णपणे सेफ्टी नेटचं से जाळं आपण त्या ठिकाणी बसवतो आणि तर मुंबईच्या सगळ्या ज्या काही अशा दगड दरड प्रवण क्षेत्रामध्ये टेकड्यांवर घर आहे त्यांच्यासाठी एक वेगळी पॉलिसी आपण पुनर्वसनाची करतोय कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन <प्थाँगाँ> आणि बाकी मोहसिन आणि आपले भंडारी यांनी देखील त्यांच्या वार्ण्यातल्या कामांबद्दल सांगितलंय खरं म्हणजे आपल्याला माहित आहे अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना हे महाराष्ट्राने पाहिलं किती काम विकासाला चालना दिली लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आता देखील महायुतीचं सरकार देवेंद्रजी आणि आम्ही या ठिकाणी पुढे नेतोय त्यामुळे कुठेही तुम्हाला विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही अशा देतो आणि आता जो विषय आहे जे जे विषय आपल्या प्रभागाचे शेवटी हे सर्वसामान्य नागरिकांचं सरकार आहे आणि म्हणून तुम्हाला माहिती आहे मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या रस्त्याचे दोन आपण टप्पे केले एक जवळपास पूर्ण झाला पुढचा टप्पा देखील पूर्ण होईल मुंबईत पूर्णपणे खड्डे मुक्त होईल एवढे वर्ष परंतु जाऊ द्या तुम्ही संध्याकाळी बोले आणि तुम्हाला एवढेच मी सांगतो की <सथ> तुम्ही आज जो काही विश्वास दाखवलाय कार्यकर्ते सगळे आले पदाधिकारी तुम्ही आपल्याला तुम्ही तुमच्या हॉस्पिटलचं उदाहरण सांगितलं असे किती लोक आहेत मी मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच वर्षामध्ये चारशे कोटी रुपये दिले आणि अमोरच्या महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच करून दिले त्यामुळे अनेक हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम आपण केलंय आपले वैद्यकीय कक्ष मुलगी चोटे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून सातत्याने प्रक्रिया सुरू आहे त्यामुळे आपल्याला एवढं सांगतो मोसिद भंडारीजी आणि विजेंद्र शिंदे तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना गोव्याच्या पदाधिकाऱ्यांना ठाण्याच्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगतो तुम्ही जो विश्वास दाखवून आलेला आहात तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल आणि तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील ही आपल्याला देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Beijo!